बाळापूर तालुक्यातील पारस वीज प्रकल्प अंतर्गत जे जमीन हस्तांतरित झालेली आहे, त्या नावाखाली ज्या लोकांनी प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र घेतलेलं आहे आणि ते प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र घेत असताना त्यामध्ये एका नावावर ते 10 प्रमाणपत्र कशा प्रकारे तयार केले, त्या संदर्भात या तालुक्यातील उमेश जाधव यांनी एक तक्रार दिलेली आहे आणि त्याच्यावर 25 लोकांवर प्रकल्पग्रस्ताचे बोगस प्रमाणपत्र घेतलेले आहे. हा गुन्हा एक दाखल झालेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बाळापूर उपविभागीय अधिकारी यांना आदेश देऊन तात्काळ गुन्हे दाखल करावे आणि त्या संदर्भात गुन्हे पण दाखल झालेले आहे. त्या संदर्भात आपण आपले तालुक्याचे आणि वरिष्ठ अधिकारी माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडून ते माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष वेलीकर, उपविभागीय अधिकारी बाळापूर. प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रासंदर्भातचा जो विषय आहे तो असा असणार आहे की जे काही व्यक्तींनी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्याकरिता जिल्हा पुनर्वसन अधिकारी अकोला यांच्याकडे प्रमाणपत्र सादर केले होते आणि प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्यासाठी विनंती अर्ज केला होता. परंतु त्या ठिकाणी काही संशयास्पद प्रमाणपत्र दिसल्यामुळे जेवढ्या लाभार्थींनी अर्ज सादर केले ते सर्व अर्ज पडताळणीकरिता उपविभागीय अधिकारी बाळापूर तथा भूसंपादन अधिकारी यांच्याकडे ते प्राप्त झाले होते. त्यानुसार कार्यालयातून वितरित केलेले सर्व प्रमाणपत्राची पडताळणी केली असता अशा स्वरूपाचे कोणतेही प्रमाणपत्र या कार्यालयातून वितरित झाले नसल्याचे निदर्शनास आले आणि त्यानुसार माननीय जिल्हा पुनर्वसन अधिकारी अकोला यांना तसा अहवाल सादर करण्यात आला होता. त्या सादर करण्यात आलेल्या अहवालानुसार माननीय जिल्हाधिकारी अकोला यांनी त्या सर्व बनावट प्रमाणपत्र सादर करणाऱ्या व्यक्तीवरती तात्काळ गुन्हे दाखल करण्यासाठी निर्देशित केले होते. त्या अनुषंगाने या सर्व लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि पुढील तपास हे संबंधित PI Balapur हे करत आहेत.
आणि साहेब, अजून पण सुद्धा 400 जवळपास बोगस प्रमाणपत्र आहे, त्यासाठी काय आपण?
प्रमाणपत्र इथून बोगस दिलेत किंवा नाही हे कधी समजेल, जेव्हा तो त्याचा लाभ घेण्यासाठी त्या संबंधित यंत्रणेकडे तो सादर करेल. तिकडे सादर केल्यानंतर त्या प्रमाणपत्राची शहानिशा केल्या जाईल आणि या आणखी जरी काही प्रमाणपत्र बोगस दिले गेले असतील तर हा जो पोलीस तपास सुरू आहे त्यामध्ये बोगस प्रमाणपत्र देणारे, बोगस प्रमाणपत्र तयार करणारे हे सर्व त्या ठिकाणी तपासामध्ये निष्पन्न होणार आहे.
ठीक आहे. आज रोजी माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांनी जे माहिती दिलेली आहे की या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल आणि याच्यापेक्षा जास्त जर प्रमाणपत्र तयार केले असतील तर त्यांची तपासणी करून आणि योग्य सर्वांवर कारवाई होणार आहे. AN न्यूजसाठी Ganesh Surjuse, अकोला, बाळापूर. ठीक आहे, धन्यवाद.